नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, हा जो कॉलरचा जो ब्लाऊज आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. आता यावरून आपल्याला फ्रंटची हाय नेक कॉलर कशा पद्धतीने बनवायचं ते दाखवणार आहे. तर बघा, या जागेवरती मी कॉलर ब्लाऊज कटिंग करून घेतलेला भाग आहे आणि त्यानंतर हा जो ओपन भाग आहे या बाजूला मी इथे हाय नेक कॉलर कटिंग करून घेणार आहे. तर ती कशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची ते तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. या पद्धतीने बघा, मी इथे जो कॉलरचा ब्लाऊज आहे तो इथे एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा ठेवून घेणार आहे आणि आहे असं आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर बघा, चॉकच्या मदतीने मी आहे खालचा आणि वरचा भाग जसा आहे तसा इथे मी ड्रॉ करून घेणार आहे. कुठेही कमी जास्त होऊ नये याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, जसा आहे तसा मी इथे ड्रॉ करून घेत आहे. साईड पीस म्हणजे साईडचा भाग, बगल, कमरेचा भाग, शोल्डर, गळा. इथे आपल्याला गळा न घेता डायरेक्ट सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. तर मी इथे सरळ एक लाईन टाकून घेणार आहे. या पद्धतीने मी सरळ लाईन इथे टाकून घेतलेली आहे. आता आपण बगलेचा भाग जो आहे तर या पद्धतीने जिथे लाईन आहेत आपल्या बगलेच्या त्या एकदम सरळ लाईनमध्ये घ्यायच्या आहेत. बघा, म्हणजे जशा आहेत तशा. त्यानंतर कुठे कुठे कोणता भाग वाढवायचा आहे तर इथे आपल्याला अर्धा ते पाव इंच पाऊण इंच वाढवायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला इथे तिरकी लाईन टाकून घ्यायची आणि आतल्या साईडने अर्धा इंच बॅक आणि फ्रंटमधला डिफरन्स आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने. त्यानंतर बघा, इथे आपल्याला माप किती घ्यायचं आहे तर इथे साडेतीन किंवा चार इंचावरती एक मार्किंग करायची. तर मी इथे साडेतीन केलेली आहे, पण आपण इथे चार इंचावरती करून घेऊयात. वरतीही चार इंच घ्यायचं आणि आडवंही चार इंच. बघा, वरती चार इंच घेणार आहे आणि इथेही पुन्हा मी सांगते तुम्हाला, इथे चारच इंच आपल्याला घ्यायचं आहे. सरळही आपल्याला इथे चार इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. बघा, इथे या पद्धतीने.
एक बॉक्स करून घ्यायचा आहे चार बाय चारचा, कारण आपला नेक जो आहे बॅकचा तो अर्धा साडेतीन इंचाचा आहे, म्हणून आपण इथे चार इंच घेऊ शकतो. बघा सात इंचाचा नेक डीप घेतलेला आहे फ्रंटचा मी. या पद्धतीने इथे आपण एक बॉक्स टाकून घेऊयात. जरी तुम्ही बॉक्स नाही टाकला तरीही चालतं. इथे बघा एक पॉईंट पाच म्हण सॉरी एक पॉईंट दोन इथे मी घेतलेला आहे. आणि इथे बघा आपल्याला कर्व आकार देऊन इथे आकार घ्यायचा आहे. इथे गळ्याचा आकार बघा कशा पद्धतीने मी घेणार आहे, तर या पद्धतीने आणि इथे या पद्धतीने तिरका असा भाग आपल्याला घ्यायचा आहे. बघा हायनेक कॉलरमध्ये हा जो आकार आहे खूप सुंदर असा दिसतो. राऊंड आकार घेतला तरीही खूप छान दिसतो हायनेक कॉलरमध्ये. तर पहा इथे मी आता कटिंग करून घेत आहे. कटिंग करताना आपल्याला बघा कसं करायचं आहे, जे चार इंच वरतून घेतलेलं होतं तिथे सरळ आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा आता कुठलाही कपडा कमी जास्त झाला नाही पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची. इथे पहा मी या पद्धतीने कटिंग करून घेणार आहे. कटिंग करताना मात्र आतला भाग आपल्याला कट करायचा आहे. बाहेरचा जो असतो तो बॅकसाठी असतो आणि आतला तो असतो तो फ्रंटसाठी असतो. तर बघा इथे मी हा भाग कट करून घेत आहे. त्यानंतर जो खालचा भाग होता तोही इथे आपण कट करून घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे फ्रंटचं कटिंग करून घेतलेलं आहे. फ्रंट आपल्याला वन टक्स घ्यायचा आहे. वन टक्स घेतल्यामुळे इथे कुठेही शिलाई मार्जिन वगैरे एक्स्ट्रा घ्यायची नाही आपल्याला. आता हा जो आकार आहे गळ्याचा याला आपण कॅनव्हास लावून कॉलरचा आकार देणार आहोत, पण आपण असा कट करून घेतला तरीही चालतं. याच्यावरती नंतर आपण कॅनव्हास लावून घेऊयात. तर बघा इथे मी या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. आता याला कॉलरचा शेप कशा पद्धतीने द्यायचा तेही तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. बघा इथे हा जो ब्लाऊज आहे हायनेक हायनेक कॉलरचा तयार झालेला आहे स्टिच केल्यानंतर. सध्या दिवाळीचे दिवस आहेत, सीझन खूप जास्त आहे, फक्त कटिंग दाखवली आहे, स्टिचिंग पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल. तर आपला जो हायनेकचा ब्लाऊज आहे तो या पद्धतीने इथे तयार झालेला आहे. बघा आतल्या साईडला आपल्याला हात शिलाई करायची राहिलेली आहे. जिथे आपण कॅनव्हास पेपर जोडला आहे तिथे आणि हा जो ब्लाऊज आहे वन टक्स आहे. बघा वन टक्स ब्लाऊज खूप सुंदर असा एकदम परफेक्ट बसतो. खूप छान प्रिन्स फोर टक्स आणि वन टक्स एकाच रेंजमध्ये एकाच पद्धतीचे असतात. तर बघा इथे हा जो स्लीवचा भाग आहे तो या पद्धतीने छोटासा असा पफ देऊन खूप सुंदर असा लुक इथे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा आता बॅकचा जो प्रॉपर फिनिशिंग आहे तेही तुम्हाला दाखवते. बॅकलाही आपल्याला आतल्या कॅनव्हासला हात शिलाई करायची राहिलेली आहे. तर बघा इथे या पद्धतीने बॅक तयार झालेला आहे. जो बॅक आहे तो एकदम प्रॉपर तयार झालेला आहे. या पद्धतीने बॅकचा भाग एकदम रेडी व्यवस्थित झालेला आहे. हार्ड शेप हवा होता कस्टमरला, तर त्यांना जसा हवा आहे तसा मी इथे त्यांना करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न खूप सुंदर झालेला आहे आणि आकारही खूप छान असा इथे तयार झालेला आहे. स्लीव्ज डिझाईनही दोन्ही साईडच्या सेम आलेले आहेत. खूप छान अशा बॅकचं जे लुक आहे ते खूप छान या ठिकाणी आलेलं आहे. तुम्हीही या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, तुम्हालाही या पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायला जमेल. एखाद व्हिडिओ पाहिला तरी लक्षात येतं. तर बघा इथे या पद्धतीने मी इथे बटन वगैरे राहिलेलं आहे. बटन लावायला मी बाहेर देणार आहे, कारण सीझन खूप जास्त असल्यामुळे वेळ मिळत नाहीये. मग आपण इथे हे काम जे आहे तर मी बाहेर देत असते, हात शिलाई हुक वगैरे लावायचं. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजला लुक कसा दिलेला आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.